तर मित्रांनो, सध्या आम्ही आहोत आता सिद्धार्थ कॉलनीच्या इथे. तुम्ही बघू शकता इकडे मागे इकडे आहे सिद्धार्थ कॉलनी. आम्ही हायवेला थांबलेलो आहोत. तर आता वाजलेले आहेत अ, रात्रीचे दोन. आज आहे चौदा एप्रिल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. आपले जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. तर माझे जेवढे पण सबस्क्रायबर आहेत, माझे रिलेटिव्ज आहेत, फॅन फॉलोअर्स आहेत, मेंबर्स आहेत, फॅमिली आहे, सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Jay Bhim.
तर चला तर आता आपण सिद्धार्थ कॉलनी जाऊया, बघूया रात्रीच्या दोन वाजता सिद्धार्थ कॉलनीमध्ये काय धुमधडाका चालू आहे.